जी सध्याची परिस्थिती आहे त्याचा आढावा घेतला जातोय. तसंच आता वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून नेमकी परिस्थिती कशी आहे आणि एकंदरच ज्या पद्धतीनं Mumbai मधल्या या चौकामधली वाहतूक असेल किंवा रहदारी असेल किंवा वाहतूक कोंडी असेल, या सगळ्या गोष्टींचा आता आढावा घेऊ लागलेले आहेत. त्यामुळे खरं तर कोर्टाच्या आदेशानंतर, कोर्टानं खऱ्या अर्थानं निर्देश दिल्याच्या नंतर पोलीस जे आहेत ते आता प्रत्यक्षात ॲक्शन आणि आता पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या पाहणीनंतर आणि कारवाईच्या या इशाऱ्यानंतर नेमकं काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा, उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र आता कोर्टाने एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. जर इतक्या आंदोलन करताना परवानगी नाही तर आझाद मैदान रिकामं करावं लागेल, सोडावं लागेल असं कोर्टानं म्हटलेलं आहे. परवानगी नसेल तर आंदोलकांना बाजूला करा असे निर्देश कोर्टानं दिलेले आहेत. आझाद मैदान खाली करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले. काही वेळापूर्वी एक महत्त्वाची सुनावणी पार पडली. मराठा आंदोलकांकडून सतीश मानेशिंदे यांनी युक्तिवाद केला, तर सरकारतर्फे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी युक्तिवाद केला. आंदोलनाला विरोध करणाऱ्यांमध्ये गुणरत्न सदावर्ते सुद्धा यावेळी सुनावणीसाठी हजर होते. 3 पर्यंत Mumbai खाली करा असे थेट आदेश आता कोर्टानं दिले. ही सध्या दोन दृश्य आपण पाहतोय. आझाद मैदानामध्ये आंदोलन करत आहेत मनोज जरांगे पाटील यांचं गेल्या 5 दिवसांपासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. दरम्यान आता कोर्टानं महत्त्वाचे आदेश दिले. जर एवढ्या आंदोलन करताना परवानगी नाही तर आझाद मैदान सोडावं लागणार आहे असं कोर्टानं म्हटलंय.
Zee 24.